नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मजेतच असाल. तर नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली की दसऱ्याची वाट देखील अनेकजण पाहतात. दसऱ्याला शस्त्रपूजन करतात, तसेच रावण दहनाचा मोठा उत्सव सगळीकडे साजरा केला जातो. नवरात्रीची समाप्ती दसऱ्याला होते. यंदा दसरा केव्हा आहे याबाबत याबाबत अनेकांमध्ये संभ्रम आहे. नवरात्री दहा दिवसांची असल्याने दसऱ्याची नेमकी तारीख काय हे अनेकांना माहीत नाही. पाहूयात दसरा केव्हा आहे, पूजेचा शुभ मुहूर्त आणि विधी जाणून घेऊया. दसरा हा सण आश्विन महिन्यात शुक्ल पक्षाच्या दशमीला येतो. वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक म्हणून हा सण साजरा करण्यात येतो. याच दिवशी भगवान रामानं रावा रावणाचा वध केला आणि सीतामातेला वाचवलं. तसेच देवी दुर्गाने देखील नऊ दिवसांचे युद्ध करून महिषासूर राक्षसाचा वध दसऱ्याच्या दिवशी केल्याने हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून पाहिला जातो. यावर्षी दसरा कधी आहे, रावण दहनाचा शुभ मुहूर्त काय आहे, या सण सणाचं महत्त्व काय आहे याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. दसरा दोन हजार पंचवीसची तारीख. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाची दशमी एक ऑक्टोबर बुधवार रोजी सायंकाळी सात वाजून दोन मिनिटांनी सुरू होईल व दोन ऑक्टोबर गुरु गुरुवार रोजी साय सायंकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी ती संपेल. त्यामुळे दसरा दोन ऑक्टोबरला साजरा केला जाईल. याच दिवशी रामानं रावणाचा वध केला होता. दसऱ्याच्या दिवशी रावणासोबत कुंभकर्ण आणि मेघनाद यांच्या पुतळ्यांचं देखील काही ठिकाणी दहन करतात. दसरा पूजा मुहूर्त काय आहे हे पाहूयात. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून दोन मिनिटांनी ते दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. दुपारच्या पूजेची वेळ एक वाजून चौदा ते तीन सदोतीसपर्यंत आहे. दशमी सुरुवात एक ऑक्टोबर सायंकाळी सात वाजून एक मिनिटांनी आहे. दशमी तिथी संपते दोन ऑक्टोबर सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांनी. दसऱ्याचे महत्त्व काय आहे? असं मानलं जातं की त्रेतायुगात अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दशमीला रामानं रावणाला मारलं होतं. तेव्हापासून दरवर्षी दसऱ्याला रावण दहन करतात. रावणाच्या पुतळ्याला जाळून वाईटा वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करतात. दशमी तिथी या गोष्टीचं प्रतीक आहे की अधर्मावर नेहमी धर्माचा विजय होतो. रावण दहन कधी आहे हे पाहूयात. दोन ऑक्टोबर गुरुवार या दिवशी अपराजिता पूजन करायचं आहे. त्या दिवशी दुर्गादेवीच्या जया आणि विजया या दोन्ही सहचरींची पूजा देखील करतात. याच दिवशी आयुध पूजन करायचं आहे. त्यामुळे यावेळची दशमी खूप खास असणार आहे. रावण दहन प्रदोष काळात म्हणजे सायंकाळी साडेसहा ते रात्री साडेआठ वेळ या वेळेत करणे शास्त्रानुसार योग्य आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.